नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत चवळी आणि बटाट्याची मस्त सरभरीत रश्श्याची भाजी. त्यासाठी मी हे मीडियम साईजचे 2 बटाटे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी चवळी जे रात्रभर मी पाण्यात भिजवून घेतली होती. ही चवळी मी बारीक साईजची घेतलेली आहे, तुम्ही यातली जाडवाली चवळी घेतली तरीही चालेल. यामध्ये आता आपल्याला हे बटाट्याचे जे मोठे मोठे तुकडे करून कट करून घ्यायचे आहेत. आणि ह्या बटाट्याची चवळीची भाजी जी आहे बिगर वाटण करता पण अगदी फटाफट होते आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीची भाजी जेव्हा घरात भाजीला काही नसेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की ट्राय करा. इथे मी हे सर्व कट करून घेतलेले आहे. बटाट्याच्या अशा जाड फोडी केल्या. या आपल्याला कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण 2 शिट्टी केल्यामुळे चवळी ही एकदम छान शिजते आणि बटाटा एकदम नरम होतो, त्यामुळे थोडंसं टेक्स्चर जे आहे भाजीचं ते एकदम छान घट्टसर येतं. इथे कुकरमध्ये मी बटाटा आणि चवळी टाकून घेणार आहे. इथे कुकरमध्ये बटाटा चवळी मी टाकून घेतलेली आहे. त्यातच मी एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं, कारण फक्त चवळी आणि बटाटा जो आहे तो या पाण्यामध्ये पूर्ण बुडून थोडंसं पाणी वर आलं पाहिजे. जास्त पाणी झालं तर हे लवकर शिजत नाही. ही चवळी शिजायला टाकते वेळेस आता अगदी छोटा चमचा पावभर आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ पण टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला यायला लागणार आहे तेवढंच मीठ टाकून घ्यायचं. मीठ आपल्याला नंतर भाजीत पण टाकायचं आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचं आणि याचं झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चवळी बटाटा शिजायला ठेवला आहे तोपर्यंत मी इथे मसाले घेतलेत. हे मसाले आपल्याला थोड्याशा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी 1.5 चमचा धने पावडर, दीड चमचा जे आहे ते लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जे आहे ते हे गरम मसाला घेतलेला आहे आणि पाव चमचा हे जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. हे सर्व मसाले एका वाटीत टाकून आपल्याला छान याला थोड्याशा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं, कारण आपण तेलात टाकले ते मसाले करपतात. त्यासाठी थोड्याशा पाण्यात भिजवून हे मसाले तेलामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे मसाल्याला अगदी करपलेला वास येणार नाही आणि हे मसाले पण तेलामध्ये एकदम छान असे फ्राय होतील. यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकूनच हे मसाले भिजवून घ्यायचे. एक खटी जास्त पाणी टाकायचं नाही, कारण जास्त पातळ झालं तर ते परत तेलामध्ये टाकलं तर उडून बाहेर येतं. त्यासाठी थोडंसं कमी कमी पाणी टाकूनच हे भिजवून घ्यायचे. इथे हे अशा पद्धतीने मी मसाले छानसे भिजवून याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. याला आता 5 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. इथे आपला कुकर छानसा झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा हा चवळी आणि बटाटा शिजलेला आहे. मी तुम्हाला चवळी हातावर फोडून दाखवते. एकदम छान मऊसूद अशी चवळी शिजलेली आहे आणि हा बटाटा पण एकदम नरम झाला आहे. यात आपल्याला या चमच्याच्या साहाय्याने जे आहे ते थोडंसं ह्या पळीने आतमध्ये दाबायचं काही बटाट्याच्या फोडी, म्हणजे या भाजीला असं घट्टसरपणा येतो. आणि चवळी पण थोडीशी दाबून अशी घ्यायची.
मी थोडंसं दाबून घेतलेलं आहे. काही फोडी या तशाच ठेवल्यात, त्या आपण फोडणी टाकल्याच्या नंतर आणखीन विरघळतात. आता लगेच आपल्याला फोडणी टाकून घ्यायची. इथे कढई गरम करायला ठेवली होती. कढई एकदम छान अशी गरम झाली. यात तेलातल्या चमच्याने हे 2 ते 3 चमचे छानसं तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण हे तुम्हाला तरीवाली आवडत असेल तर थोडंसं शिल्लक टाका आणि नाही आवडत तर कमी टाका. यात आपल्याला एक छोटा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छानसे फुलले की एक चमचा जे आहे ते अद्रक आणि लसूण असं जाडसर ठेचून घेतला आहे ते टाकून घ्यायचा आणि छान तेलात मिक्स करून घ्यायचं. लगेच कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता आणि लसूण छान असा तेलामध्ये फ्राय झाला की त्यामध्ये अर्धा टोमॅटो घेतलेला आहे मी, टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो एकदम छान असा तेलात परतून झाला की आपण जे पेस्ट करून घेतलेली आहे सर्व मसाल्याची ते पेस्ट टाकून घ्यायची आणि सर्व साहित्य या तेलामध्ये एकदम छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम छान असे तेलामध्ये मसाले परतून घ्यायचे. मी अगदी एक चमचाभर पाणी टाकलं होतं, जे वाटी विसळून ज्यात आपण मसाले भिजवले होते ते वाटी थोडीशी विसळून यात एक चमचा पाणी टाकलं होतं. तुम्ही बघू शकताय. मसाले भिजवत ठेवल्यामुळे आपण ज्यावेळेस फोडणीत टाकतो आणि छान असे परतून घेतो त्यावेळेस याला खूप छान असा रंग आलेला आहे आणि तेल पण एकदम छान आता सेपरेट व्हायला लागलेलं आहे मसाल्यापासून. तुम्ही बघू शकताय की भाजी खूप टेस्टी होते आणि जेव्हा घरात भाजीला काही नसतं त्यावेळेस असं टेस्टी भाजी आपण बनवू शकतो, सर्वजण आवडीने खाऊ शकतात. मसाले छान असे परतून झालेले आहेत. यातच आपण शिजवून घेतलेली चवळी बटाटा टाकून घ्यायचं. इथे मी छान असं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. मला जास्त पातळ भाजी नको आहे, अगदी घट्टसरच पाहिजे आहे. त्यासाठी मी थोडंसं अर्धा ग्लासच पाणी यात टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजीला रंग किती छान आला आहे. आता याला आपल्याला छानशी एक उकळी काढून घ्यायची. भाजीला छान उकळी यायला सुरुवात झाली. यातच आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण चवळी आणि बटाटा उकडायला ठेवला त्यावेळेस हे आपण मीठ टाकून घेतलं होतं, म्हणून या ठिकाणी अगदी चवीप्रमाणे लागेल तसं अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि परत याला 2 मिनटं छानसं शिजवून घ्यायचं आहे. ते खूप छान अशी आपली भाजी ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ह्या भाजीचं टेक्स्चर. यामध्ये आपण कुठलेही मसाल्याचं वाटण केलेलं नाही आणि शेंगदाण्याच्या कुटाचाही वापर न करता ही भाजी खूप छान अशी झालेली आहे. किती छान असा घट्टसरपणा आला आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती, भात यासोबत खाऊ शकता. भाजीचा गॅस बंद करून यावर छान आपल्याला हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त गरमागरम भाजी ही जेवणासाठी सर्व करायची. खूप मस्त झालेली आहे ही भाजी. तुम्ही अशा पद्धतीची भाजी एक वेळ नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.